पुणे जिल्ह्यातील मावळ तालुक्यातील जांभूळ येथील सीमांतिनी महिला उत्पादक गटाच्या महिलांनी पारंपरिक बंधनांना झुगारून आर्थिक क्रांती घडवली आहे. या महिलांनी पापड व्यवसायातून वर्षाकाठी दहा ते पंधरा लाखांची उलाढाल करत केवळ स्वतःलाच नाही तर आपल्या कुटुंबांनाही आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवलंय.
आमच्या गावामध्ये उमेद मार्फत वर्धिनी महिला बचत गट दोन हजार एकोणीस साली चालू केले होते. त्या गटांच्या माध्यमातून आम्ही वेगवेगळ्या गटातल्या महिला एकत्र येऊन व्यवसाय करण्याचे ठरविले. जे आपले पारंपरिक पदार्थ जे लोप पावत चाललेले ते पदार्थ आम्ही करण्याचे ठरवले आणि आम्ही वीस महिलांनी मिळून उत्पादक गटाची स्थापना केली. अ, सुरुवातीला आम्ही एक हजार रुपयाची गुंतवणूक केली सर्व महिलांनी. सुरुवात चुलीवर आम्ही केली, सगळे पदार्थ वगैरे बनवायला लागलो, कुरडई पापड, उडदाचे पापड वगैरे हाताने बनवत होतो. मग त्यावेळी आम्हाला चांगल्या प्रमाणात प्रतिसाद मिळाला, तर त्या संधीचा आम्ही सोनं करत गेलो. त्याच्यानंतर आम्ही हाच व्यवसाय पुढे कंटिन्यू करायचा असं ठरविलं.
सीमांतिनी महिला उत्पादक गटाच्या महिला आज विविध प्रकारचे पापड तयार करून केवळ महाराष्ट्रातच नाही तर देशाच्या कानाकोपऱ्यात विकतात.
आमच्या मालाची विक्री पुणे, मुंबई, बेंगलोर अशा वेगवेगळ्या ठिकाणी होते. महाराष्ट्र सोडून इतर राज्यामध्येही आमच्या मालाची विक्री होते. आजूबाजूच्या गावातील जे अ, मोठे दुकानदार आहेत, होलसेलर आहेत, त्यांच्यापर्यंत आमचा माल पोहोचतो. आणि अ, पहिले दोन वर्ष आम्ही जो पैसा आम्हाला मिळत गेला, जो आमचा जो वाईफ प्रॉफिट होता तो आम्ही व्यवसायाची वाढ करण्यासाठी आम्ही तो पैसा पूर्णपणे गुंतवत गेलो. त्याच्यानंतर आम्ही अ, पगार देण्याचं चालू केलं. आमचा पहिला पगार हा आमच्यासाठी म्हणजे एक वेगळाच आनंद होता की स्वतःच्या कष्टातून जे पैसे मिळतात त्याचं कौतुक काही वेगळंच होतं आमच्यासाठी.
या महिलांनी एकत्रित येत जिद्द आणि चिकाटीच्या बळावर यशस्वी उद्योजक बनून दाखवला आहे. या महिलांचा आदर्श इतर महिलांनाही प्रेरणा देईल.
सीमांतिनी फूड्स महिला विविध पापड उत्पादक गटामध्ये नाचणी पापड आहे, मोरिंगा पापड आहे, खिच्चा पापड आहे इंद्रायणीच्या तांदळापासून बनवलेला, तीन प्रकारचे सांडगे आहे. सीमांतिनी म्हणजे आम्ही सर्व सीमारेषा पार करून पुढे गेलेल्या महिला आहोत, त्यामुळे आम्ही सीमांतिनी फूड्स हे नाव ठेवलं आहे.
आणि एक उत्तुंग भरारी म्हणजे उमेद अभियानाच्या माध्यमातून आम्हाला मिळाली. आणि तर आम्ही पहिल्यांदा अशी डेअरिंग केली नव्हती की एकटी एकटी महिलेने कधी बाहेर जायचं, पण उमेद अभियानाच्या मार्फत आम्हाला या संधी उपलब्ध झाल्या.
त्यामुळे उमेद अभियानाचे खूप खूप आभार.